तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस तीस पस्तीस रुपये छत्तीस सदतीस अडतीस रुपये तीनशे चाळीस रुपये आर मार्चा तीनशे अकरा बारा पंधरा वीस पंचवीस रुपये सव्वीस अठ्ठावीस तीस पस्तीस छत्तीस सदतीस रुपये तीनशे सदतीस अडतीस रुपये डी तीनशे रुपये अकरा बारा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस रुपये सदतीस रुपये डी तीनशे दहा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस रुपये तीनशे छत्तीस सदतीस रुपये तीनशे अडतीस रुपये डी तीनशे रुपये दहा वीस तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये डबल बी दोनशे पन्नास रुपये साठ सत्तर ऐंशी तीनशे रुपये अकरा बारा पंधरा अठरा एकवीस बावीस रुपये तीनशे पंचवीस रुपये ते मार्च तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा एकवीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीस पस्तीस छत्तीस डी तीनशे रुपये दहा बारा पंधरा अठरा वीस बावीस पंचवीस तीस रुपये डी दोनशे पन्नास रुपये साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये तीनशे रुपये के दोनशे पन्नास तीनशे एक दोन तीन चार पाच अकरा बारा पंधरा अठरा वीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस छत्तीस बी तीनशे दहा वीस तीस चाळीस एक्कावन्न तीनशे दहा वीस तीस चाळीस रुपये तीनशे चाळीस रुपये डबल बी तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा अठरा एकवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये डी दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी तीनशे अकरा बारा पंधरा अठरा पंचवीस रुपये डी तीनशे रुपये दहा वीस तीस चाळीस रुपये तीनशे चाळीस पंचेचाळीस रुपये डबल बी तीनशे रुपये. एक दोन तीन चार पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा अठरा पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस रुपये बी ए तीनशे रुपये दहा बारा पंधरा अठरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये डबल बी दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद तीनशे अकरा बारा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकवीस पंचवीस रुपये बी तीनशे दहा वीस एकवीस बावीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस रुपये डी मार्केट
हा बालखाते ते बालखाते.
तीनशे रुपये. एक दोन तीन चार पाच अकरा बारा पंधरा सोळा अठरा एकवीस पंचवीस रुपये डी दोनशे पन्नास तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा अठरा एकवीस रुपये डी मार्केट
चाळीस पर्यंत, चाळीस चाळीस पंचेचाळीस.
तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये डी मार्केट दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये तीनशे अकरा बारा पंधरा रुपये तीनशे वीस रुपये डी मार्केट तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस वीस तीनशे रुपये दहा वीस तीस पस्तीस छत्तीस रुपये सदतीस अडतीस रुपये तीनशे चाळीस रुपये आठ तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा रुपये सोळा अठरा वीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस अडतीस रुपये वीस तीनशे अकरा पंधरा वीस पंचवीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस रुपये डी तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस पस्तीस छत्तीस रुपये डी.
तीनशे रुपये अकरा बारा पंधरा पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस रुपये डी तीनशे पाच दहा अकरा बारा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस रुपये डी तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच दहा अकरा बारा पंधरा एकवीस बावीस पंचवीस तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस तीनशे छत्तीस सदतीस वीस तीनशे अकरा बारा पंधरा एकवीस पंचवीस तीस पस्तीस रुपये ही मर्च्या दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी तीनशे अकरा बारा तेरा पंधरा तीनशे वीस रुपये दोनशे पन्नास ऐंशी तीनशे अकरा बारा पंधरा रुपये सोळा अठरा वीस रुपये तीनशे दहा वीस तीस चाळीस पंचेचाळीस रुपये डबल बी दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे अकरा बारा पंधरा अठरा पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीस रुपये डी तीनशे रुपये दहा वीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस अडतीस रुपये तीनशे चाळीस रुपये हार तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये तीनशे एक्केचाळीस बेचाळीस रुपये हार तीनशे रुपये तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा एकवीस बावीस पंचवीस तीस पस्तीस रुपये डी तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा वीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस छत्तीस अडतीस रुपये तीनशे अडतीस रुपये डी दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी तीनशे अकरा बारा पंधरा रुपये सतरा रुपये ते तीनशे रुपये पाच दहा पंधरा अठरा वीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस तीस तीनशे रुपये दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस डबल बी तीनशे रुपये दहा बारा पंधरा एकवीस बावीस पंचवीस तीस पस्तीस रुपये डी तीनशे रुपये दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस रुपये डी मार्क दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये. जे मार्का कर दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे अकरा बारा पंधरा के मार्क दोनशे सत्तर ऐंशी नव्वद तीनशे अकरा बारा तेरा तीनशे पंधरा सोळा सतरा अठरा रुपये तीनशे वीस रुपये के मार्क तीनशे रुपये पाच दहा अकरा वीस एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये ही मार्क तीनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस पस्तीस छत्तीस रुपये डी दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद तीनशे अकरा बारा पंधरा अठरा एकवीस डी दोनशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये साठ सत्तर ऐंशी तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा रुपये तेरा चौदा पंधरा रुपये तीनशे पंधरा अठरा रुपये तीनशे अठरा रुपये के मार्क.